जालन्यातील जिल्हा सामान्य रुग्णालय बनतंय आजाराचे ठिकाण. जिल्हा सामान्य रुग्णालयात वाढत्या डासांमुळे डेंग्यू रोगाला निमंत्रण. जालनेकरांसाठी इकडे आड अन् तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण. जिल्हा सामान्य रुग्णालयात वापरलेल्या ग्लोव्हजची योग्य विल्हेवाट लावली जात नाही. ग्लोव्हज, कपडे, बायोमेडिकल वेस्ट रुग्णालयाच्या आवारातच जाळल्याचा प्रकार, त्यामुळे प्रचंड दुर्गंधी आणि वायू प्रदूषणाचाही धोका. जालन्यातील नागरिकांचे आरोग्य पडले धोक्यात. जिल्हा प्रशासन आणि आरोग्य विभागाने समस्येकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज. जालन्यातील जिल्हा सामान्य रुग्णालय वेगवेगळ्या आजारांना निमंत्रण देण्याचे ठिकाण बनत चाललंय. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात डासांची संख्या वाढल्याने रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना रुग्णालयात बसणे कठीण झालंय. याशिवाय वाढत्या डासांमुळे डेंग्यू रोगाला निमंत्रण मिळत आहे. त्यामुळे डासाची उत्पत्ती होऊ नये म्हणून परिसरात औषध फवारणी करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. खाजगी दवाखाने मोठ्या प्रमाणात पैशांची आकारणी करताय, त्यामुळे सर्वसामान्य नागरिक जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेण्यास प्राधान्य देतात. मात्र या संपूर्ण प्रकारामुळे जालनेकरांसाठी इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात वापरलेले ग्लोव्हजची विल्हेवाट लावली जात नाही. आज घडीला मोठ्या संख्येने वापरलेले ग्लोव्हज जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या आवारात पडलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आजार उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर काही जण ग्लोव्हज आणि कपडे, बायोमेडिकल वेस्टची विल्हेवाट लावण्यासाठी रुग्णालयात ग्लोव्हज, कपडे, बायोमेडिकल वेस्ट जाळत असल्याचा प्रकार समोर आला. त्यामुळे प्रचंड दुर्गंधी आणि वायू प्रदूषणाचाही मो धोका वाढला आहे. यामुळे जालन्यातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शवविच्छेदनगृहात पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे साफसफाई होत नसल्याचा प्रकार समोर आला आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे शिवाय मृतदेहाची साफसफाई करण्यासाठी मोठी अडचण निर्माण होत आहे. शवविच्छेदनगृहात कमालीची दुर्गंधी पसरली आहे. अशातच तेथील कर्मचारी कशा पद्धतीने काम करत असतील याची कल्पना न केलेलीच बरी. घाटी परिसरातील घाण कचऱ्याच्या बातम्या माध्यमांमध्ये प्रकाशित झाल्या होत्या. त्यानंतर थोड्याफार प्रमाणात मोठ्या थोड्याफार प्रमाणात कचरा उचलून घेतला, परंतु अजूनही ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगार घाटी परिसरामध्ये पडलेले दिसून येत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असून घाटी रुग्णालयातील स्वच्छतेचा आढावा घ्यावा अशी मागणी रुग्णाच्या नातेवाईक तसेच सुज्ञ नागरिकांमधून होत आहे.